नमस्कार. श्री गुरुदेव दत्त. माझ्या आणि निलेशदादांची ओळख खरं तर माझ्या नातेवाईकांमुळे झाली आणि त्यांनी मला सांगितलं, ज्या काही अडीअडचणी आपल्या पाठीमागं असतात त्या हवनच्या मार्फत दादांकडून दूर होतात. अगोदर मला खात्री पटत नव्हती, पण नातेवाईकांनी सांगितलं 100% आहे, 100% फरक पडतो. आणि मीही त्यामार्फत दादांकडून हवन केले आणि त्या हवनामार्फत मलाही बऱ्यापैकी फरक पडलेला आहे आणि जाणवते आहे. आणि इथून पुढच्या भविष्यातही सर्व व्यवस्थित होईल याची मला खात्री आहे, असं मला जाणवतही आहे. त्याच्यामुळे जे काय आहे ते सर्व व्यवस्थित आहे आणि निलेश दादा एक प्रामाणिक आणि व्यवस्थित कार्य पार पाडत आहेत. त्याच्यामुळं माझा विश्वास आणखीनही वाढला आणि खात्री पटली आहे, खात्री वाढली आहे. त्याच्यामुळं जर कुणाला ह्या माध्यमातून जर करायचं असेल तर निलेश दादाशी संपर्क साधावा आणि आपल्या पाठीमागची ज्या काही अडीअडचणी असतील त्याचं निवारण 100% होतं याची खात्री मला आहे आणि तुम्ही त्याचं निवारण दादांकडून करून घ्यावं अशी माझी विनंती आहे. जय गुरुदेव दत्त.